नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण ऐकतोय जान्हवी भाग सोळा. मोहन सकाळी उठून मॉर्निंग वॉकला जाऊन आला. एरवी त्याने ते जान्हवी गेल्यापासून बंदच केले होते. आज जरा आनंदात दिसत होता. सुलभाताईंना पण त्याच्याकडे बघून समाधान वाटले. तो आवरून बाहेर आला आणि आज आईला स्वतः नाश्ता बनवायला सांगितला. सुलभाताईंच्या डोळ्यात पाणी आले आनंदाने बरं का. किती वर्षानंतर आज त्याने आई म्हणून हाक मारली. आईने त्याच्या आवडीचा उपमा केला. विनायकरावांना पण त्याच्या या वागण्याने आनंद झाला. त्यांचा हरवलेला मुलगा त्यांना सापडू पाहत होता. फक्त जान्हवी आसपास आहे या जाणीवेने एवढा फरक पडला. ती घरी आली तर परत घर हसायला खेळायला लागेल या विचाराने त्यांच्या चेहऱ्यावर समाधान पसरले. आज तिघांनी एकत्रच नाश्ता केला. नाश्ता करताना मोहन आज मनमोकळे बोलत होता. थोड्या वेळाने तो त्याचा टिफिन घेऊन ऑफिसला निघून गेला. आई तो नजरेआड होईपर्यंत त्याच्याकडे बघत होती. त्याच्या मनात आजपर्यंत शंका होती की जान्हवीचे काही बरे वाईट तर नसेल ना झाले. पण तिला काल स्वतःच्या डोळ्यांनी सुखरूप बघितले, त्यामुळे त्याला समाधान वाटले. त्याच्या आईवरचा राग थोड्या अंशी का होईना कमी झाला. शेवटी आईच ती. किती दिवस तो नाराज राहणार होता तिच्याशी. आज काय विशेष, लेकाकडेच बघत आहात? तो गेला तरी आम्ही पण आहोत म्हटलं. विनायकराव मस्करीच्या मूडमध्ये म्हणाले. हो, तुम्ही आहात ना घरीच, दिवसभर तुम्हालाच बघायचं आहे, सुलभाताई त्यांना चिडवत म्हणाल्या. काय गं, कंटाळलीस का मला एवढ्यात? पण इतक्यात मी जाणार नाही बरं, नातवंड खेळवायचे आहेत मला, विनायकराव पुन्हा मस्करीच्या मूडमध्ये म्हणाले. अहो काय तुम्ही कुठे जाण्याची भाषा करताय? मला सव्वाशनं मरायचं आहे, आधीच सांगून ठेवलंय मी, सुलभाताई रागात येऊन म्हणाल्या. तुझी कोणती गोष्ट टाळली मी तर ही टाळणार आहे? तुझं न ऐकून सांगतोय कुणाला? विनायकराव गरीब बिचारा चेहरा करत म्हणाले. पण काय गं, फार स्वार्थी आहेस हा तू. काय हो, आता काय स्वार्थीपणा केलाय मी? सुलभाताई त्यांच्याकडे बारीक डोळे करून बघत म्हणाल्या. म्हणजे मी म्हातारा होणार आणि माझ्या आधीच तुम्हाला सोडून पळणार आणि मग मला हवं नको ते कोण बघणार? का मुलं आहेत की तुमच्याकडे बघायला? त्यांना त्यांचा त्यांचा संसार असेल. माझ्याकडे किती दिवस बघत बसणार ते? तू असल्यावर त्यांना का म्हणून त्रास? पुरे झाली तुमची मस्करी. आपला मोहन किती दिवसांनी आनंदात वाटत आहे आज. किती दिवसांनी आई म्हणून हाक मारली मला आणि स्वतःहून नाश्ता पण बनवायला सांगितला. तुम्हाला काही बोलला का तो? सुलभाताई म्हणाल्या. छे ग, काहीच बोलला नाही. असेल काही. आनंदात आहे ना, आपल्याला तेवढंच हवं. मुलं खुश तर आपण खुश, नाही का? विनायकराव मोठ्या शितापीने तिला जान्हवीबद्दल सांगायचं टाळतात. मोहनने आईला नको सांगू म्हटल्यामुळे.
होय हो, त्यांचं सुख हेच आपलं सुख. पण ते कशात आहे हे समजायला आपल्याला उशीर झाला. चूक सुधारण्याची एकतरी संधी मिळू देत म्हणजे मिळवलं. बाकी सगळी गणरायाची मर्जी, सुलभाताई हात जोडत म्हणाल्या. असू दे, चांगली सुरुवात झाली आहे दिवसाची, तर परत जुन्या आठवणी नको काढूस. आता पुढे सर्व छानच होईल, विनायकराव म्हणाले. नाही काढणार. माझ्या मोहनने मला माफ करायला हवे, बाकी काही इच्छा नाही माझी. का? जान्हवी परत यावी ही इच्छा नाही का तुझी? ती आल्याशिवाय का तो मला माफ करणार आहे? येईल ग, तीही येईल एक दिवस परत. मोहन ऑफिसमध्ये आपल्या कामात बिझी होता. तरीही त्याचे लक्ष पूर्णपणे कामात नव्हतेच. लंचपर्यंत त्याने भराभर आपली कामे आवरली. लंचच्या सुट्टीत त्याचा मित्र मंगेशला त्याने कॉल केला. मंगेश जिल्हा परिषदमध्ये कामाला होता. त्याने जान्हवीबद्दल त्याला विचारले. तो त्याला जेवढं माहीत होतं ती सर्व माहिती त्याने मोहनला सांगितली. मंगेश त्यांच्या लग्नात नव्हता, त्यामुळे जान्हवी मोहनची बायको आहे हे त्याला नव्हतं माहीत. मोहनला तिच्या सध्या राहत असलेला पत्ता आणि तिची बाकी ऑफिसमधली माहिती तर कळली, पण आता तिला भेटावे कसे हा प्रश्न पडला. ती एकतर मोठ्या पोस्टवर आहे म्हटल्यावर कामाचा काही टायमिंगच नसणार हे त्याला माहीत असते. डोक्यात काहीतरी विचार करतच तो पुन्हा आपल्या कामाला लागला. जान्हवी नवीन कामात आणि नवीन वातावरणात ॲडजस्ट झाली होती, पण मोहन भेटल्यापासून परत जुन्या आठवणी राहून राहून पाठलाग करत होत्या. खरं तर तिला या जिल्ह्यात पोस्टिंगच नव्हती घ्यायची, पण तिथेच पोस्ट रिकामी होती आणि नवीन अपॉइंटमेंट म्हणून गुपचूप तयार व्हावे लागले. ज्याच्यापासून ती दूर पळत होती, नशिबाने परत तिला तिथेच आणले. मीटिंग, दौरे यात तिचा वेळ कसा जात होता तिचं तिलाच कळत नव्हतं. दिवस सगळा कामात निघून जात होता. ती पूर्णपणे स्वतःला झोकून देऊन काम करत होती. एक आठवडा असाच गेला. मोहनला आज मीटिंगसाठी सांगलीला जायचे होते. तो जान्हवीला आज भेटायचे हे ठरवूनच तयार होत होता. नकळत त्याचं त्याचा चेहरा ब्लश करत होता. आईला त्याच्या वागण्याचे जरा कुतूहलच वाटत होते. हा प्रेमात तर नाही ना पडला असा विचारही तिच्या डोक्यात चमकून गेला. पण बाबांना माहीत असल्यामुळे ते मात्र निश्चिंत होते. कार्यक्रम आहे का आज कुठे? एवढा तयार होत आहेस ते? विनायकराव मिश्किलपणे त्याच्याकडे बघत म्हणाले. नाही हो बाबा, सांगलीला जातो मीटिंगला, मोहन त्यांच्याकडे न बघताच म्हणाला. ते नेहमीच जातोस, पण आज एवढी तयारी कशासाठी? विनायकरावांनी भुवया उंचावत विचारले. मोहनने त्यांच्याकडे बघून फक्त एक स्माईल दिली. आरामात जा, बेस्ट ऑफ लक बेटा, विनायकराव म्हणाले. मोहनने पुन्हा एकदा हसून त्यांच्याकडे बघितले आणि बाहेर पडला. त्याच्याकडे बघून विनायकरावांनी अजून स्माईल करत होते आणि सुलभाताई त्यांच्याकडे आश्चर्याने बघत होत्या. या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी शिजत आहे असं त्यांना वाटलं, पण दुर्लक्ष करत त्या आपल्या कामाला लागल्या.
मोहन आज वेळेच्या आधीच सांगलीला पोहोचला. जान्हवीच्या केबिनबाहेर त्या आहेत का म्हणून त्याने चौकशी केली तेव्हा ती गौ दौऱ्यावर गेल्याचे कळले. दुपारी दोनच्या नंतर येणार असल्याचे तिथला शिपाई सांगतो. मोहन जरा नाराज झाला, पण दोनच्या नंतर भेटता येईल असे ठरवून मंगेशला भेटायला गेला. काय रे, केवढी चौकशी करत होतास पाटील मॅडमची? कशासाठी? काही काम होतं का? मंगेशने विचारले. हो, आहे एक काम, मोहन म्हणाला. तू ओळखतोस का त्यांना? म्हणजे तुझ्या बोलण्यावरून वाटलं तसं, मंगेश म्हणाला. हो, खूप जवळून ओळखतो त्यांना. अरे कसं काय, सांग ना. मंगेश. सॉरी मंगेश, पण आता नको, वेळ आली की सांगतो, प्लीज, मोहन रिक्वेस्ट करत म्हणाला. अरे प्लीज काय, तुला वाटेल तेव्हा सांग. बाकी कसं चाललंय सगळं? मंगेश म्हणाला. मोहन मुद्दाम सांगायचं टाळत होता, कारण ऑफिसमध्ये चर्चा रंगायला वेळ नसता लागला आणि तिच्या आयुष्यात चार वर्षात काय घडून गेले हे सुद्धा त्याला कुठे माहीत होते. कदाचित कोणी दुसरं तिच्या आयुष्यात आलं असेल तर, ही शंकासुद्धा त्याच्या मनात येत होती. मोहन मीटिंग हॉलमध्ये जाऊन बसला. मीटिंग सुरू झाली. साधारण तीनच्या दरम्यान जान्हवी पण मीटिंगमध्ये आली. तिने पंधरा मिनिटात तिच्या कामाचा आढावा घेतला आणि गेली. चार वाजता मीटिंग संपली तसा मोहन तिच्या केबिनमध्ये भेटायला गेला, पण ती आता पण तिथे नव्हती. कुठलीशी मीटिंग होती तिची आणि नंतर ती घरी जाणार असे कळले. मोहन आता फारच अपसेट झाला होता. आता आज तरी तिचं भेट शक्यच नव्हती. थोडा वेळ थांबून तो परत जायला निघाला. ऊन जास्तच होतं म्हणून तो थंड काहीतरी प्यायचं म्हणून एका दुकानात बसला. त्याने स्प्राईट घेतली आणि तो पित होता. त्याला बाजूच्या टेबलवर एक ओळखीचा आवाज आल्यासारखा वाटला. त्याने तिकडे पाहिले. जान्हवीची मैत्रीण माधुरी होती. तिच्यासोबत एक पुरुषसुद्धा बसलेला दिसला. दोघांमध्ये गप्पा सुरू होत्या. माधुरीच्या गळ्यात मंगळसूत्र दिसत होते, म्हणजे तिचं लग्न झालं असेल आणि सोबतचा माणूस तिचा नवरा असेल असा मोहनने अंदाज लावला. तिच्यासोबत बोलायचा विचार मनात आला, पण तिच्या नवऱ्याला हे आवडले नाही किंवा त्याने दुसराच काहीतरी विचार केला तर? मोहनला प्रश्न पडला आणि तो तसाच टेबलवर बसून राहिला. राहून राहून नजर मात्र त्या दोघांकडेच जात होती. तेवढ्यात माधुरीचं लक्ष मोहनकडे गेलं. डोळ्यांसमोर पटकन जान्हवीचा चेहरा येऊन गेला. मोहनला पाहून खरं तर तिला फार आनंद झाला होता. जान्हवीबद्दल आपल्याला काहीतरी कळेल या आशेने ती लगेच मोहनकडे आली. भाऊजी, तुम्ही कसे आहात? माधुरीने विचारले. मी ठीक आहे, तू सांग, आणि इथे काय करतेस तू? मोहन दोघांकडे बघत म्हणाला. मी मजेत आहे, हे माझे हजबंड. अच्छा, म्हणजे लग्न केलंस तू? कधी केलं लग्नस? काही कळवलंही नाहीस. लग्नाला एक वर्ष झालं. मी इथेच सांगलीत राहते भाऊजी, माधुरी म्हणाली.
हॅलो, मी मोहन देशमुख. मोहनने हात समोर केला. हॅलो, मी विकास. विकासने त्याच्याशी हात मिळव मिळवत उत्तर दिले. काय गं, लग्नालाही बोलावलं नाहीस? मोहन काहीतरी बोलायचं म्हणून बोलत होता. थोडा वेळ औ औपचारिक बोलणं झालं. माधुरीला जान्हवीबद्दल विचारावंसं वाटत होतं, पण कसं विचारायचं, तिला हिंमत होत नव्हती. किती सारे प्रश्न मनात घोळत होते. भाऊजी, जान्हवी कशी आहे आणि कुठे आहे ती? का नाही येत ती आता शंकरपूरला? काय झालंय नेमकं? माधुरीने एकाच वेळी अनेक प्रश्न विचारले. माधुरीचा हा प्रश्न मात्र मोहनला अपेक्षितच होता. मोहन काय उत्तर देणार आहे माधुरीला, बघूया आपल्या पुढच्या भागात. स्टोरी कशी वाटते हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.